मुंबई नाही ना रवली आमची, मुंबईचा या जिना नको. अरे बाकी कायता सगळा म्हण पण चाकरमानी म्हणा नको. बाकी कायता सगळा म्हण पण चाकरमानी म्हणा नको. हो मिल होते ते सगळं बंद झालो आणि मिल जर गेल्यापासून ह्यो चाकरमानी माझा देश धडीक लागलो. हा कोकणी माणसाचं, कारण कोकणी माणूसच तसा आहे, मोडेन पण वाकणार नाही. ही आमच्या कोकणी माणसाची ख्याती आहे बघा. कारण आत्महत्या आमच्या कोकणात कधी कोण करणार नाही. बुवाने सांगितलं त्या गजरात ह्यो देवगडचो हापूस हा अजून पिकोचो हा, म्हणून अजून हिरवं घातलंय, पिवळं घातलं असून कसा मारला असा पिकलो हात असो. पण आता असे आंबे येऊ लागलेत, पण त्याच्यावर पण बघा संकट कसा. नको तर भाई आपलं इकता आंबे दगडे. देवगड हापूस, देवगड हापूस, अरे कसलो हापूस, <laughs> ते काय इथे देवगड खाया तो माहित नाही मागा म्हणता. गावाकडच्या गावाकडच्या मोठ्या घरातलो दहा बाय दहाच्या खोलीत रवतोय. दिवस ढकलूची कसरत करताय, दिवस ढकलूची कसरत करताय. आणि गजरा सुरुवात करतोय. तर ज्यांच्यावर गजर केलाय तो माणूस जाग्यावर नाही, अशी परिस्थिती आहे. पण जाऊ दे, बुवानी जो विषय घेतला त्या विषयावरच मी एक गजर घेतो माझा. हा चला, चाकरमानी, चाकरमानी बघा म्हणजे जे मुंबईकर त्यांना पहिले चाकरमानी म्हणायचे, आता कोण इज्जत देत नाही तो भाग वेगळा. पहिले चाकरमानी म्हटला की अंगावर अगदी मुठभर मांस असायचा अंगावर. अरे काय आमचं चाकरमानी येत आहे, ह्याच्याशिवाय बोलायचेच नाही. माझं बाबू येता नाही म्हणणार, आमचं चाकरमानी मुंबईसून येतात. किंवा ती एक व्याख्याच असायची, माझं चाकरमानी कसो हा, ही व्याख्या असायची. पण आता चाकरमानी म्हटलं की गाळी घातल्यासारख्या वाटतं हो. चाकरमानी काय किंमत आहे ती प्रत्येकाक माहिती आहे तशी हा, नाही काय. म्हणून ह्यो गजर मी त्या टायमात केलं होते, तो बघूया एकदा परत एकदा म्हणताय बरेच दिवसांनी. कारण मुंबई बुवाने सांगितलं की मुंबई ही आता मुंबई ही चाकरमान्याची रवलेली नाही. आजी परिस्थिती काय आपल्याकडे, खुर्ची रिकामी का दिसतात? कारण भजन ऐकणारा जो वर्ग आहे ना तो सर्वसामान्य लोक तोच वर्ग भजनाला येतात. आणि ज्याच्या मग काय सांगितलं की जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले, जन्मोजन्मी ज्याचा पुण्य असतात तो भजन ऐकू शकता. बाकीच्याची भगवंताने त्यांना निवडलेलीच नाही. भगवंत माणसाक पण जशी निवडता, भगवंत बघा ना काय करता माणसं अशी कशी विषय की काही माणसं जन्म घेतात, काही माणसं जन्म घेऊची लागतात आणि काही माणसं देव जन्माकच घालतात. तीन प्रकार आहेत. काही माणसं फुकटची जन्म घेतात, त्यांचा काय कोणाशी संबंध नाही. एखादा भजन ऐका नको, पण नाही, पण संस्कार व्हावे म्हणून आपण कुठल्या कॅटेगरीमध्ये आहोत हे प्रत्येकाने समजायला पाहिजे. आपण जन्म का घेतला? देवाने उगाच जन्म नाही घातले ना तुमका, का देवा कामाधंदे नाही होते म्हणून तुम्ही जन्म गेलाच नाही. तुमच्या पाठी पण काहीतरी लिहिलेला की त्या भगवंताकडून तुमच्याकडून ती गोष्ट करून घ्यायची आहे, नाही का? म्हणून ह्या गोष्टी बोलण्यासारख्या खूप आहेत, पण आता वेळ पण जास्त झाला म्हणून अभंग आमचा व्हायला पाहिजे. म्हणून या ठिकाणी हा फक्त त्या गजरामध्ये मी जास्त विश्लेषण करत नाही, का गजरामधून काय बोलत नाही मी, फक्त तो गजर तुमच्या समोर सादर करतोय बघा, जास्त काय विषय नको का. मुंबई नाही रे रवली आमची, लाईट पण आता गेली आमची. <laughs> माईक फक्त काढू नको इली. मुंबई नाही रे रवली आमची, मुंबईचा या जिना नको. अरे बाकी कायता सगळा म्हण पण चाकरमानी म्हणा नको. बाकी कायता सगळा म्हण पण चाकरमानी म्हणा नको. बाकी कायता सगळा म्हण पण चाकरमानी म्हणा नको. हे मुंबई नाही रे रवली आमची, मुंबईचा या जिना नको. बाकी कायता सगळा म्हण पण चाकरमानी म्हणा नको. मिल होत्यो त्यो, अहो मिल होत्यो त्यो बंद झालो, चाकरमानी देश धडी लागलो. हो मिल होत्यो ते सगळं बंद झालो आणि मिल जर गेल्यापासून ह्यो चाकरमानी माझा देश धडीक लागलो. अगदी मिरवणारा माझो चाकरमानी ह्या मिलचं कारण त्यावेळेला कसो विषय होतो, गव्हर्नमेंट सर्वंटला कोण विचारी नाही होतो, मिलमध्ये कामा का त्याका मुली अगदी लगेच द्यायचे, तेव्हा तो काळ होतो बघा. कारण मिलमध्ये म्हणजे केवढं मोठो, पण आता मिल बंद झालो आणि चाकरमानी माझा देश धडीक लागलो. ही परंपरा म्हणून सांगितलं बघा. आता खरोखर या स्टेजवर काही एक गोष्ट सगळ्यांनी बघितली असेल आणि ती मी नोटीस केली. काय काय लोक सांगतात माझे तीन पिढ्या माझ्या भजनात असतात, तीन पिढ्यापासून आमचा भजन हा, पण आज ह्या स्टेजवर तीन पिढ्या एकत्र आपण भजनात बघितले बघा. बुवा बुवांचे वडील आणि बुवांचा मुलगा, एकदा जोरदार टाळ्या वाजवा आपण. तीन पिढ्या एका स्टेजवर दिसल्या, हे दृश्य दिसत नाही कधी बघा. म्हणून सांगतोय की मिल होतो ते बंद झालं आणि चाकरमाने माझा देश धडक लागलो. शानो होतो तो गावात गेलो, शानो होतो तो गावात गेलो आणि लाजेन कोणतरी हयच रवलो. तो शानो होतो तो म्हणतो आता माका चार पैसे गावले ते मी आपल्या गावात घेऊन जातोय, पण लाजेन कोणतरी हयच रवलो. काय आता एवढे जाऊन मी आता थंय झाडी तोडू कशो, शिरे उचलू कशो, भारे बाजू कसे, अशी परिस्थिती निर्माण झाली म्हणून तो आकडे भाड्याने राहू लागलो बघा. म्हणून काय सांगतोय घ्या, मिल होतो तो बंद झालो, चाकरमानी रेल्वे धडीक लागलो. अरे शानो होतो तो गावात गेलो, शानो होतो तो गावात गेलो, लाजेन कोणतरी हयच रवलो. अगे जाणारो जाताना म्हणता, जाणारो जो गावात गेलो तो जाताना काय गुणगुणत गेलो बघा. जाणारो जाताना म्हणता, या मुंबईचा तोंड पुन्हा नको, मुंबईचा तोंड पुन्हा नको, बाकी काय सगळा म्हण पण. हो बघा, बुवाने मग सांगितलं, मोठे पण सांगितलं आमच्या कोकणी माणसाचं, कारण कोकणी माणूसच तसा आहे, मोडेन पण वाकणार नाही. ही आमच्या कोकणी माणसाची ख्याती आहे बघा. कारण आत्महत्या आमच्या कोकणात कधी कोण करणार नाही. बुवाने सांगितलं खरं आहे, आमच्या कोकणात कधी आत्महत्या करणारच नाही, कारण कोकणी माणूस कधी आत्महत्या करूच शकत नाही. झालं तरी करूक लावी एखाद्या, झालं तरी करूक लावी, तर कोकणी माणूस कधी आत्महत्या करणार नाही, कारण निस्वार्थी माणूस कोकणी माणूस. खरं खरं. पण त्या काय हा, किती बोलावा ह्या कोकणी माणसाबद्दल, कारण कोकणी माणूस तसा म्हणते का उपमा दिलेली हा, फणसासारखं असता, बाहेर काटे दिसले तरी आसुराशी गरू असता नाही का, अमृता अगदी गोड. म्हणून सांगते की कोकणी माणसाबद्दल खरोखर. आणि हा देवगड म्हणजे सांगितलं ना बुवा, आणि देवगड हापूस पाचव्या बुवाच्या गजरात ह्यो देवगडचो हापूस हा अजून पिकवचो हा, म्हणून हा हिरवं घातलंय, पिवळं घातलं असून कसा मारला असा पिकलो हात असो. पण आता आंबे येऊ लागलेत, पण त्याच्यावर पण बघा संकट कसा, नको तर भाई आपलं इकता आंबे दगडे. देवगड हापूस, देवगड हापूस, अरे कसलो हापूस, ते काय इथे देवगड काय तो माहित नाही मागा म्हणता. अरे नुसतं आपलं देवगड हापूस लेलो भैया, हापूस लेलो करत फिरता. आणि आम्ही आपले काय नाही ते माहित नसतं तो आपल्या घेऊन काढतो हापूस त्याच्यातून, आतमध्ये असं फक्त कापूस त्याच्यात हा. पण आपल्या कोकणच्या जीवावर किती महसूल मिळता ह्या सांगायचो माका प्रश्न विषय आहे तो. म्हणून काय सांगते बघा हा. चाकरमान्यांच्या जीवावर होतो माझो गाव सारो, हो चाकरमान्याच्या जीवावर माझं गाव होतो सगळं. आणि आता काय अवस्था बघा, चाकरमान्यांच्या जीवावर होतो माझो गाव सारो, त्याचेच हाल झाले आता, त्याचेच हाल चाकरमान्याचे हाल, त्याचेच हाल झाले आता, मुंबईत नाही ते का रवलो थारो.
झाला गेला सगळा इसरले, झाला गेला सगळा इसरलय, आठवणी तो पुन्हा नको, आठवणी तो पुन्हा नको. गावाकडच्या मोठ्या घरातलो, गावाकडच्या मोठ्या घरातलो, गावाकडे माझा मोठा घरा, माझी माडी ह्या दोन दोन माडी होत, एवढी शेती आहे एवढा सगळा, म्हणून गावाकडच्या मोठ्या घरातलो मुंबईत काय करता बघा, मुंबईत काय अवस्था त्याची बघा. हा गावाकडच्या गावाकडच्या मोठ्या घरातलो दहा बाय दहाच्या खोलीत रवतोय, दिवस ढकलूची कसरत करतय, दिवस ढकलूची कसरत करतय, ढोरासारख्या जीना जगतय. आणि अवस्था दहा बाय दहाच्या खोलीत तो काय हवा, दहा बाय दहाच्या खोलीत राहण्याचा साधारणशाचा काम नाही. कोकणी माणूस कसं कसं राहता, पण काही परप्रांतीय दहा बाय दहाच्या खोलीत कशी बिराडा बिराडा राहतात, फळीवर फळीवर चढून ह कसे राहतात बघा. पण ह्या दहा बाय दहाच्या खोलीत राहणाऱ्या माणसाची अगदी तो स्वतःचा संसार चालवता, पण त्याची कधी कसोटी येतात ती बघा. काय म्हणताय, दिवस ढकलूची कसरत करताय, ढोरासारख्या जीना जगतय, पण पाहुणो रावणो घराई लोका, पाहुणो रावणो घराई लोका, वाटता त्याचा येना नको. नाही काय, कारण या दहा बाय दहाच्या खोलीत आम्हीच कसे राहता आमका माहिती आहे, पण पाहुणो रावळो एखादो बिराडीला काय आमका आता नकोसा वाटता. एक दिवशी असाच झाला हो, काय झाला, नवरा बायको कशी तरी तो संसार चालू होती आणि त्याच्या नवऱ्याच्या मित्रानं फोन केला, रे बाबी मी येतोय रे, चार दिवस हवा घेतोय. आता चार दिवस हवा घेतो तो मित्र ऍडजस्ट करता, पण त्याची बायको ऍडजस्ट करूक तयार नाही, त्याची बायको ऍडजस्ट करूक तयार नाही. ती म्हणता तुमचो गो ह्यो मित्र मित्र आमका परवडतो नाही, हय आमचेच हाल झाले होते, आता तुम्ही आणि नको का हाणतात. तो म्हणतो नाही गो कधीतरी येता तो, माका चलाचा नाही म्हणून सांगला तिना. आता काय करायचा, मित्राक सांगायचा नको तर त्याच्या जीवावर इला, कारण कोकणी माणूस. मग काय केल्यान, त्याच्या बायकोने शक्कल लढवल्यान, बायकोने शक्कल लढवल्यान.
नाही नाही, माका घाबरलो. बायकोने शक्कल लढवल्या, ती म्हणतात तुम्ही काय करू नको, मीच काय तर करते, तुम्ही टेन्शन घेऊ नको. आणि काय केलं बघा, असं खिडकीसून बघल्या तो मित्र येता, मित्र इल्याबरोबर त्यांना काय झालं दोघांमध्ये ह्या भांडण सुरू झाला. ही भांडण सुरू झाला, हमरा तुमरीवर इली दोघ जण. ह्यो जसो आतमध्ये पाऊल टाकणार तसो ती आपली पेलो फेकून मारता, ह्यो तांबयो मारता, ती लाटणार मारता, ह्यो पळपाट मारता, ह्या चालू झाला. एक तांबयो जो इलो जो दा- दारावर जो धडाकलो, ह्यो म्हणतो माझो कपाळ मोक्ष होता त्यापेक्षा गेलेला बरा. ह्यांच्या दोघांचा ह्या जा पेटल्याबरोबर नवऱ्याक राग इलो, नवऱ्याक राग इलो आणि नवऱ्याक राग इलो बरोबर जी पेटून सनसनीत मारल्यान कानाखाली बायकोच्या सारखं मारल्याबरोबर जी बायको ती गप बसता काय हो, तिना जो भोकाड पसरल्यान त्या फारोच नाही. मग शेवटी काय केल्यान, बगल्या बगल्यान ह्या मित्रांना काढतो पाय घेतल्या, काढतो पाय घेतल्याबरोबर ह्यांना बगल्यान चावल घेतलं, गो बायकोकडे गेलो, गो असा काय करतो, मी काय तुका खऱ्यान मारलं होतंय काय, मी तुझ्याशी म्हणजे नाटक केलं होतंय तो जावचो म्हणून. ती बायको त्याच्यापेक्षा हुशार, ती म्हणता मी तरी काय खरं नडवतोय, मी पण तो जाऊसाठी नाटकच करू तर रडायचा. तो पाहुणो घरात, मी तरी काय खऱ्यान गेलोय, मी पण नाटकच केलंय. म्हणजे असा विषय असा पाहुण्या रावळ्याचा बघा. म्हणून काय म्हणताय, पाहुणा रावणो घरा इलो काय वाटता त्याचा येणार नको, वाटता त्याचा येणार नको. पण असा तुम्ही कधी वाईट वाटून घेऊ, मी एक चाकरमान्याची एक बाजू म्हणून नेहमी घेत असते, कारण चाकरमान्यांका काहीतरी चुकीचा ठरवला जाता. चाकरमान्यांका म्हणता आता वेळ नाही, चाकरमानी आता तो जेव्हा प्रॉपर्टी असतात तेव्हाच येता, जेव्हा प्रकल्पाचे पैसे गावतात तेव्हाच येतात. असं नाही रे गुलामा, असं बाबी असं चाकरमान नाही. चाकरमानी स्वतःचे पदरमोड करता, कारण त्याच्यावर तो संसार असता, तिचा घरदार असता आणि तिचा आई वडील असतात, त्यांच्याकडे लक्ष देणार ह्यो चाकरमानी असता बघा. म्हणून चाकरमानी काय म्हणता बघा, हा. असा तुम्ही कधी म्हणा नको, असा तुम्ही कधी म्हणा नको, आमका गावची ओढ नाही रवली. असा बाबा कधी म्हणा नको, असा कधी तुम्ही म्हणा नको, आमका गावची ओढ नाही रवली. अरे पैशा अडक्यान आम्ही गाजावला, पैशा अडक्यान आम्ही गाजावला, भाड्याच्या खोलीत बिराडा मांडली. गाव माझं सगळं डोळ्यात भरता. असा सगळा झाला की मन धाव घेता ती माझ्या कोकणात, माझ्या गावाकडे बघा. कारण कोकणात या माणसाचे कसे आटापिटा चालतात आणि कसं संसार चालवतो तो या कोकणी माणसाकडून शिकायचो बुवा. म्हणून काय सांगताय, गाव माझं सगळं डोळ्यात भरता, आसमानी डोळ्यांचा धुना नको, आसमानी डोळ्यांचा धुना नको. चाकरमानी माझो दिला चोराजो, चाकरमानी माझो दिला चोराजो, त्याची सर कोणाक येऊची ना. फाटको तुटको असलो जरी, फाटको तुटको असलो जरी, कधी कोणाक तो दुखवीत ना. चाकरमान्यांची बाजू घेता. हा, ह्या गजराची मोठी आठवण आहे बुवा. ह्यो गजर ना मी तरळ्यात ब- आपल्या नांदगावात बसलो होते, आमच्या लक्झरीची वाट बघी होते. संध्याकाळी चार वाजता जाऊन ते बसले, सात वाजता लक्झरी इली आणि बोल काहीतरी म्हणून असं करूया. असं करता करता मी कविता म्हणून एक केलंय आणि ते चरण वाढले बुवा आणि तो गजर असं तयार झालो. दोघा तिघांका सांगलंय माझी काय चुकी असं की दोघा तिघांका माका सुचत नाही, पण त्यावेळी माका कोणी मदत नाही केली, त्यातल्या त्यात मग करून घेतलंय. हा, पण काहीतरी आपला काहीतरी निर्माण व्हावा, आपल्याकडनं काहीतरी बोडक्या तोडक्या काव्य रचना व्हावी म्हणून हे प्रयत्न माझे बुवा असतात माका. म्हणून सांगताय चाकर मान्यांची बाजू घेता म्हणून सुशील तयातून तू ना नको, सुशील तयातून तू ना नको, बाकी काय ता सगळा मन पण मुंबई नाही रे रवली आमची, हा मुंबई नाही रे रवली आमची, मुंबईचा या जिना नको, मुंबईचा या जिना नको. वा. धन्यवाद धन्यवाद. टाळ्या मारला तर हरकत नाही, आवडला तर वाजवायचं. टाळी मारण्यामध्ये पण खूप मोठी हिस्ट्री आहे, आपल्याला तर मी सांगत नाही. <laughs>
हॅलो,
हा यावा थांबू, आटपू काय?
काय ना, तुम्हाला तुळशीचं रोप देऊन सन्मान करायचा आहे दोन्ही बुवांचा.
होय बरं यावा लवकर, येळेवर येईल म्हणजे हे मध्यंतराचा वेळ झाला म्हणून सांगले, येळेवर येईल.
प्रकाश जाधव यांना विनंती आहे की आपण
हा जरा टाळांचो काहीतरी म्हणजे माझा विषय संपलो. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. रंगदेवते माते तुझा.